नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. निवडणूक जसजशी जवळ येत चाललेली आहे तसं तसं तुम्हाला वेगवेगळ्या नेत्यांचे वक्तव्य, कार्यकर्त्यांचे जागोजागचे सगळे पेटून उठलेले आहेत आणि काही ना काहीतरी वक्तव्य देत आहेत, काहीतरी कार्यक्रम करतायत, कोणी होर्डिंग लावतंय, वर्तमानपत्रात जाहिराती, असा सगळा एक गदारोळ तुम्हाला हळूहळू आता वाढत चाललेला दिसेल. <clears throat> ह्याचं कारण काय जरा लक्षात घ्या. पक्ष कुठलाही असो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे गेल्या एक साधारणतः आणीबाणीच्या नंतर ज्या पद्धतीनं नोकरशाही बळकट झाली, ज्या पद्धतीने सगळे निर्णय हे सरकारच्या हातामध्ये अडकायला लागले, त्याच्यानंतर असं एक सगळं वातावरण तयार झालं की जे काही भलं करायचं, आपलं असो समाजाचं असो, ते सरकारच करणार आहे आणि आपण सरकारमध्येच गेलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांची अवस्था सध्या तुलनेनं फारशी चांगली नाही, त्यांना निधी नसल्यामुळे ते पुन्हा राज्य सरकारवरतीच अवलंबून असल्यामुळे आता त्यांचं महत्त्व कमी झालं. आता जे काही महत्त्व आहे ते किमान आमदारकी. आता खासदारकीच्या बाबतीत असं होतं की मतदारसंघाचा आवाका मोठा असतो, तो बऱ्याच जणांना पेलत नाही, त्याच्यामुळे खासदारकीसाठी तुलनेनं कमी बंडखोरी होते किंवा पक्षामध्ये किती जरी मतभेद असले तरी शेवटी आपल्याला झेपत नाही या नावाखाली काही जण माघार घेतात. पण आमदारकीचं तसं नाही. तुम्ही आता बघा की अमित शहानी ज्या पद्धतीनं जोरकस भाषण करून आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करायचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसची वक्तव्य, त्याच्या मागे पुढे जरांगे पाटलांनी 288 जागावरती उमेदवार पाडणार काय, उमेदवार उभे कसे करायचे हे सुरू केलं. त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी यात्रा कशी काढणार SC ST OBC आरक्षण बचावासाठी म्हणून वक्तव्य केले. परिवर्तन आघाडी नावानं सगळे शेतकरी नेते एकत्र येऊन आपण काहीतरी कसं वेगळं करू हे त्यांनी जाहीर केलं. हे तुम्हाला आता सगळीकडे दिसेल. अगदी छोट्यातला छोटा एखादा जिल्ह्यातला तालुक्याच्या पातळीवरचा नेता काहीतरी पक्ष लढवण्याची तयारी करता आहे, कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे, आमची या ठिकाणी ताकद आहे असं काहीतरी बोलणार. काँग्रेसला 13 जागा मिळाल्यात म्हणजे आतापर्यंत जे झोपलेले काँग्रेसचे कार्यकर्ते होते, लोकसभेमध्ये 13 जागा मिळालेल्या आहेत म्हणून साधारणतः बाबा प्रत्येक मतदारसंघामध्ये आपली ताकद कशी आहे हे सांगण्यासाठी आता विधानसभेचे मतदारसंघ त्या पद्धतीने तेवढे सगळे पुढे येणार आणि काहीतरी म्हणणार. राष्ट्रवादी काँग्रेसला 5 वरून 8 खासदार त्यांचे निवडून आलेले शरद पवार गटाचे, ते काहीतरी म्हणणार. दुसरा जो गट आहे तो तर सत्तेमध्येच आहे, अजित पवारांचा गट, त्याचं नावच राष्ट्रवादी आहे. म्हणजे प्रमुख तर 6 पक्ष झाले आता, म्हणजे भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, त्याच्यानंतर 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी, हे 6 पक्ष की ज्यांचे आमदार खासदार विशिष्ट संख्येनं आहेत, प्रत्यक्ष सत्ता काही जण चाकतायत, काही जणांनी चाकलेली आहे. म्हणजे 6 प्रमुख पक्ष आणि 6 गुणिले 288 तुम्ही लक्षात घ्या, प्रत्येक मतदारसंघामध्ये ह्या 6 पक्षाचे जे उमेदवार आहेत ते काही ना काहीतरी दावा करतात. दुसरं याच्यामध्ये तुम्हाला असं चित्र दिसून येईल की अपक्ष उमेदवार म्हणजे ते पक्षाचेच असतात, जसं सांगलीमध्ये आपण बघितलं, हे काय पूर्णपणे अपक्ष असतात असं नाही. सत्ताधारी आघाडीत किंवा विरोधकामध्ये कुठेतरी सोयीप्रमाणे हे सगळं करायचं. हे सगळं का चालू आहे याचं साधं कारण तुम्ही लक्षात घ्या. 1900 मी तुम्हाला म्हणलं आणीबाणीच्या नंतर ज्या पद्धतीने सरकारमध्ये सगळं एकवटू शकतं, म्हणजे नोकरशहा तर माजलेले आहेतच त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण ते अधिकार सगळे सरकारकडे आल्याच्या नंतर ती जी लॉबी तयार झाली, ल्युटन्स लॉबी असा जो उल्लेख किंवा खान मार्केट गँग असं दिल्लीच्या बाबतीत करतात, हे फक्त दिल्लीत नाही आहे, सरकार आणि सरकारच्या भोवती एक अशी लॉबी तयार झालेली असते. ही जी कोंडाळा असतं त्याच्यामध्ये पक्षाचा काही संबंध नाही आहे. मी तुम्हाला परत स्पष्टपणे सांगतो. आज मी पहिल्यांदा म्हणजे हा व्हिडिओ काय करतोय ते पहिल्यांदा तुम्हाला समजून सांगतो की ह्याच्यामध्ये पक्षाचा काही संबंध नाही. सरकार नावाची यंत्रणा, त्या सरकार नावाच्या यंत्रणेमध्ये सगळे अधिकार द्यायचे आणि त्याप्रमाणे सगळं चालायचं, सगळा कर मोठ्या प्रमाणात गोळा करायचा आणि त्याच्या यथेच्छ लाटलूट करायची सगळ्यांनी मिळून. याचं नाव म्हणजे सरकार. सरकार मिनिमम असावं. सरकार समस्या क्या सुलझाए सुलझाए, सरकार खुद समस्या में, असं वारंवार का म्हणतो त्याचं कारण हे आहे. 1990च्या नंतर जागतिकीकरण पर्वामध्ये सगळ्या जगभरामध्ये सरकार नावाची गोष्ट कशी मर्यादित ठेवता येऊ शकेल आणि त्याच्याशिवाय खुला जो व्यापार आहे, खुली बाजारपेठ आहे, खुली स्पर्धा आहे आणि ह्याच्यातून कसा सर्व समाजाचा विकास करून घेता येऊ शकेल हे सुरू झालेलं आहे. म्हणजे आपल्याकडं जवळपास आणीबाणी त्याच्या आधीपासून ते 90 पर्यंतचा जो कालखंड आहे की हे सगळं बळकट होत गेलं, अजूनही त्याचे अवशेष संपलेले नाही आहेत. आणि त्याच्या नेमकं उलटं 90च्या नंतर जगभरातली जी चळवळ सुरू झाली की बाजारपेठ कशी विकसित करता येऊ शकेल, त्याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप किमान कसा ठेवता येऊ शकेल, बाकीचे कुठलेही हस्तक्षेप हळूहळू सगळे बाजूला ठेवून बाजारपेठ जगभराच्या पातळीवरती मुक्त होणे, जगभराच्या पातळीवरती इकडून तिकडं जसं माल जाणे, इकडून तिकडं कला, इकडून तिकडं तंत्रज्ञान, इकडून तिकडं संस्कृती, या सगळ्यासाठी ज्या मधल्या भिंती आहेत त्या पाडणे, हे सगळं एकूण जगभरात म्हणतोय पुन्हा मी, हे भारतापुरता विषय नाही, हा हिंदू मुस्लिम पुरता विषय नाही, हा मुस्लिम आणि ख्रिश्चन असा विषय नाही, किंवा चायनाने कशी दादागिरी करावी, जगाने त्याच्यावरती कशी मान तुकवावी, नंतर जेव्हा कोरोनाच्या काळाच्या नंतर सुद्धा चायनाच्या वरती उलट युरोपसारख्या देशांनी कसे आर्थिक निर्बंध लादावेत आणि हे सगळं जे सुरू झालं ना, हे म्हणून एका देशापुरतं ह्याच्यापुरतं म्हणत नाही. निवडणूक महाराष्ट्राची आहे पण त्याचं मूळ कुठं आहे तुम्ही हे लक्षात घ्या. ही सगळी यंत्रणा आपल्या ताब्यामध्ये ठेवण्यासाठी म्हणून राजकर्ते धडपडतात, छोटे असो किंवा मोठे असो. आता अमेरिकेतली पण निवडणूक आहे, तुम्हाला तेही लक्षात येईल नोव्हेंबरमध्येच, म्हणजे आपल्याच महाराष्ट्राच्या विधानसभेबरोबर ती पण निवडणूक आहे. ह्या सगळ्यातून तुमच्या असं लक्षात येईल की दोन स्पष्ट स्पष्ट प्रवाह आहेत. हे सगळे जुने लोक आहेत की जे सगळ्या जगाला आपल्या हातात ताब्यात ठेवू पाहतात, असे सगळे राजकारणी जगभरचे.
आणि ह्याच्या नेमकं उलटं तंत्रज्ञ आहेत, कलाकार आहेत, उद्योगपती आहेत, तत्वज्ञ आहेत, सगळे लोक आहेत. हे सगळे जगाच्या भिंती पाडून इकडं तिकडं जाणे, कलेचं आदानप्रदान करणे, तत्वज्ञानाचं, विचारांचं आदानप्रदान, भांडवलाचं आदानप्रदान, बाजारपेठ खुली होणे, इकडचा ग्राहकाला तिकडची वस्तू, तिकडच्या ग्राहकाला इकडची वस्तू, हा सगळा प्रवाह एक बंदिस्त आहे, कंट्रोल करू पाहतोय, त्याच्यावरती दादागिरी करू पाहतोय, स्वतःचा फायदा करू पाहतोय, असे राजकारणी आणि नेते. आणि दुसरीकडे असा सगळा जो वर्ग आहे की जो ह्यांच्या ताब्यातून सोडून घेऊन काय काय मोकळं करता येऊ शकेल पाहतो. अजून एक मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतो. इकडं सगळे बांडगुळ आहेत, ते स्वतंत्र काहीच करत नाही, त्यांचं स्वतःचं काही डोकं आहे असं नाही. उलट ते त्या ठिकाणी बसून दादागिरी करून आपला फायदा कसा करणे याच्यासाठी सगळं आपल्या ताब्यामध्ये कसं येईल पाहतात. आणि दुसरीकडचा जो वर्ग आहे तो जास्तीत जास्त करून ह्यांच्या ताब्यातून सगळं सोडून घेऊन मुक्त करू पाहतो आहे. अगदी साधं उदाहरण आहे, आम्ही तुमच्यासमोर व्हिडिओ करतोय, हा जो सोशल मीडिया मुक्तपणे झालेला आहे, याच्या नेमकं आधी लायसन कोटा परमिट राज होतं, स्वतः म्हणजे शासनाचं दूरदर्शन होतं, शासनाचं आकाशवाणी अजूनसुद्धा आहे, म्हणजे दूरदर्शन पण आहे, पण या सगळ्यांची दादागिरी कोणी मोडली? खाजगी क्षेत्रामध्ये जे सगळं काही क्रांती झाली त्याच्याने ह्यांची दादागिरी सगळी मोडून पडली. आता त्याच्यावर कोणी जात सुद्धा नाही. दूरदर्शनवरती काहीतरी बातमी आलेली, आकाशवाणी काहीतरी सांगितलेलं, हे कोणीतरी सांगितल्याशिवाय लोकांच्या लक्षात येत नाही, आणखी ती दादागिरी मोडून पडलेली. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी उल्लेख केला होता, आता मी परत उल्लेख करतो त्याचा. शासन काय काय करत नव्हतं, जिथं जिथं शासनाने अक्षरशः ब्रेडचे पण कारखाने शासनाचे होते, स्कूटरचे कारखाने शासनाचे होते, सिमेंट सरकारी होतं, असंख्य गोष्टी होत्या. आणि जसं जसं ज्या ज्या क्षेत्रातून सरकार बाहेर पडत गेलं तसं तसं ते क्षेत्र मोकळं झालं आणि समाजाचा विकास झाला, तंत्रज्ञानाचा वापर झाला. आज जे जे सगळे लोक ज्या पद्धतीने तुम्हाला कुठल्या पक्षाचं तिकीट पाहिजे निवडून यायच्यासाठी मरमर करतात, पक्ष कुठलाही असो किंवा अपक्ष म्हणून निवडून यायची धडपड करतात, हे सगळे बांडगुळं दुय्यम आहेत. ह्या लोकांना प्रतिभा स्वतःची वापरायची नाही किंवा ह्यांना प्रतिभा नाही आहे, हे सुमार दर्जाचे लोक आहेत, हेचा सामान्य वकुबाचे लोक आहेत हे सगळे. आणि हे सगळे आपल्या हातामध्ये चा जो नियंत्रणाचा हे जे दोऱ्या आहेत ना, ह्या सोडू पाहत नाहीयेत आणि त्यांना ते फायदे मिळवण्यासाठी ती धडपड करायची. त्याच्यामुळे आपण आता असं लक्षात घेतलं पाहिजे, फक्त हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पुरतं मी बोलतोय असं नाही. या निवडणुकीच्या निमित्ताने आता सगळ्यांनी मिळून हा जो बाकीचा जो वर्ग आहे मी तुम्हाला सांगतो आहे, त्याच्यामध्ये उद्योजक आहे, त्याच्यामध्ये सेवा व्यवसाय करणारे आहे, त्याच्यामध्ये शेतकरी आहे, त्याच्यामध्ये मजूर आहे, त्याच्यामध्ये कलाकार आहेत, शास्त्रज्ञ आहेत, विचारवंत आहेत, अर्थतज्ञ आहेत, हे सगळे लोक की जे काही ना काहीतरी निर्माण करतात. संपत्तीची निर्मिती ही शेतीमध्ये होती, त्याच्यावरती प्रक्रिया ही उद्योग बाकीच्या सेवा व्यवसायामध्ये होती, त्याचं आदानप्रदान, त्याचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते नेणे, ह्या सगळ्या गोष्टी जिथं जिथं घडतात त्या ठिकाणी व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे मूल्यवृद्धी होते. पैसा म्हणजे छापलेली नोट नव्हे. तुम्ही जसं जसं काम करता तो वापरात येतो, त्याचा उपयोग होत राहतो. जसं उदाहरणार्थ आम्ही व्हिडिओ करतो, तुम्ही पाहता आहात, तुम्ही पाहून तुमचं काहीतरी फीडबॅक देता, त्याप्रमाणे परत आम्ही व्हिडिओ करतो. ते सगळं हे सगळं सकारात्मक पद्धतीनं चालतं आहे म्हणून बाकी सगळं चालू आहे. हे नुसतं ठप्प असलं असतं कोणीतरी आम्हाला पगार देते आणि आम्हाला काही तुमच्याशी घेणं देणं नाही, आम्ही नुसती काहीतरी बडबड करतोय, ते सगळं दूरदर्शनचा आकाशवाणीचा जो कार्यक्रम फसलेला आहे तसं होऊन बसेल ते. शिक्षणाच्या बाबतीमध्ये असंच झालेलं आहे. आज नीटचा गैरव्यवहार समोर आल्याच्या नंतर सगळ्यांना स्पष्टपणे कळून चुकलेलं आहे. मरमर सगळी चालू आहे ती सरकारी फकटाफकटीची जास्त फायदे देणारी, म्हणजे कमी खाणारी जास्त दूध देणारी, न मार्की असलेली शांत अशी जी गाय द्यायला पाहिजे म्हणतात तसं येते आणि जबाबदारी काहीच नाही. ह्याच्या नेमकं उलट 90च्या जागतिकीकरण पर्वाच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये जगभरचा जो प्रवाह आहे सकारात्मक पातळीवरती चाललेला, विकासाकडे चाललेला, खुल्या बाजारपेठेचा, खुल्या स्पर्धेचा आणि स्पर्धेमधून काय म्हणते त्याला सकारात्मक असा विकास करून घेणारा, त्या दृष्टीनं जाणारा एक वर्ग इकडं हा एक वर्ग इकडं. आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करून हे जे सगळे सरकारी बांडगुळं आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून देणे, त्यांची मर्यादा स्पष्ट करणे आणि त्यांच्या ताब्यातून जास्तीत जास्त गोष्टी सोडून घेणे याच्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. त्याच्यामुळे आता ह्या निवडणुकीच्या तोंडावरती फुकटाफाकटी वाटपा करणारे जे लोक आहेत त्यांना धडा शिकवला पाहिजे. मी परत जबाबदारीनं सांगतो, हे काही फुकट देत नाही आहेत, आपल्याकडूनच काढून देत आहेत. ती जी गाजलेली गोष्ट आहे ना की शेळ्यांना फार मोठ्या प्रमाणात बकरीची काय मेंढीची लोकर आणि त्या मेंढीच्या सगळ्या पिल्लांना कोणीतरी सांगितलं की आता आम्ही तुम्हाला सगळ्यांना हिवाळ्यामध्ये थंडी वाजू नये म्हणून शाली देणार आहोत. मग त्या बकरीच्या एका पिल्लांना जेव्हा शांतपणे विचारलं की हो पण ही शाली देण्यासाठी लोकर कुठून आणणार आहेत, म्हणजे आपल्यावरचीच लोकर काढून देऊन परत पुन्हा आपल्याला सांगणार की आम्ही तुम्हाला शाली देणार आहोत म्हणून, तशातला प्रकार आहे हा. सर्वसामान्य माणसाकडूनच तुम्ही कर वसूल करता, उद्योगाकडूनच तुम्ही कर, जो कोणी प्रतिभेनं आपल्या संपत्तीची मध्ये वाढ करतो, मूल्यवृद्धी करतो, संपत्ती निर्माण करतो, त्याच्याकडून तुम्ही ती संपत्ती काढून घेणार आणि आव काय आणणार, आम्ही गरिबांना वाटप करतो. सरकार स्वतःच्या खिशातून एक रुपया सुद्धा देऊ शकत नाही, कारण सरकार काही निर्माणच करत नाही. त्याच्यामुळे आज ह्या निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा अशी फुकटाफाकटीची आश्वासनं दिली जातात तेव्हा तुम्ही ओळखा की हे पूर्णपणे बनवा बनवी आहे. विकासाची कामं किंवा ज्या ज्या ठिकाणी काहीतरी चांगलं होत आहे त्याच्यामध्ये अडथळा न आणणे म्हणून सरकार कमीत कमी आणणे याच्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी निवडावे लागतील. जो अशा पद्धतीनं बोलतो आहे, जो या पावलावर पाऊल ठेवून चालतो आहे तो लोकप्रतिनिधी आपल्याला निवडावा लागेल. जो आपल्याला फुकटा फाकटी काही वाटतोय तो लक्षात घ्या, तुमचाच खिसा कापतो आहे आणि तो खिसा कापतो आहे त्याच्यातलाच एक भाग आपल्याला देतो आहे. निवडणुकीच्या तोंडावरती आता 2 महिने आपल्याला हे सगळं पाहावं लागणार आहे. सर्वसामान्य माणसाची विवेकबुद्धी शाबूत राहावी म्हणून आमचा हा प्रयत्न आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.